Audio Jungle. Audio Jungle.
पहले मैं बोल चुका हूं, क्या भविष्य भविष्य इनको होता, दोनों साथ में रखे तो इनका विभाजन हो जाता, अलग अलग हो जाते नहीं। तो ये खाली अभी देखो क्या है उनकी संख्या, सत्तारूढ़ पार्टी की संख्या कितने है, दो सौ पैंतीस। क्या करेंगे अभी मराठी आदमी याद आए उनको, पहले नहीं। उनके लिए क्या किया? आज मराठी परसेंटेज मुंबई में कितने हैं? अठारह परसेंट ओनली। उन्नीस सौ साठ में साठ परसेंट मराठी लोग थे। इसका वजह कौन है? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना। मग गेली कुठे मराठी माणसं?
दादा, या सगळ्या सगळ्या दादा या सगळ्या ह्याच्यामध्ये बघितलं तर राज ठाकरे यांच्या पक्षाला जनसामान्यात या मुद्द्यावर चांगला प्रतिसाद मिळाला, पण उद्धव ठाकरे अगदी सुरुवातीपासून म्हणजे त्यांचं सभागृहातनं अ, सदस्यत्व आहे तिथं जास्त बोलताना दिसले नाही. मागच्या काळात त्यांनीच जी आर
असताना त्यांनी एवढं छळलं आहे राजजी ठाकरे यांना, आणि म्हणूनच राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. ती सोडताना मी होतो त्यांच्यासोबत, ते, ते एवढे व्यथित झाले होते, त्यांना सोडायची इच्छा नव्हती, पण प्रवृत्त केलं. तेच उद्धव ठाकरे आता स्वागताला तयार आहेत, या या एकत्र दोन भाऊ. भावाचं नातं एवढे वर्ष उद्धव ठाकरेंनी जोपासलं नाही. कुटुंब म्हणून कुटुंबातल्या माणसांना किती जणांना जवळ केलं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता जे दोन भाऊ एकत्र येतात, यावं भाऊ एकत्र कुटुंबाबद्दल मला काय म्हणायचं नाही, पण याला बाहेर जायला प्रवृत्तच केलं उद्धव ठाकरेंनी. आणि आता मात्र ज्या प्रकारे जाहिराती आणि एक वातावरण आणि आता उद्या जे विजयोत्सव साजरा करणार आहात, मला वाटत त्रिभाषिक हा प्रस्ताव मुख्यमंत्री उद्धव ठाकरे असताना त्यांनी तर मंजूर केला, आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आणि ते रद्द केला. उलट त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. तो विजयोत्सव साजरा करायचा पाच तारीखला मेळा भरवलाय. मूल कोणाच्या घरात जन्माला येतं आणि बारसं कोण करतंय असा प्रश्न आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ते रद्द केली ऑर्डर त्रिभाषिकची, आणि विजयोत्सव शिवसेना उबाठा साजरा करतायत. स्वतःच कर्तृत्व नाही आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या विषयामध्ये नको त्याला श्रेय घेण्याचा हा प्रयत्न आहे.
दादा, आपने ठाकरे परिवार को दादा, दादा,
बिहार कार्डला सोडा, त्या अडीच वर्षात दोन दिवस मंत्रा याच्यामध्ये मंत्रालयात आले, दोन दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचंच महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला ह्या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतायत. त्यांना बोल मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
दादा
उद्धव ठाकरेंचा आजपर्यंतचा अनुभव पाहता राज ठाकरेंनी खरंच त्यांच्यावर परत एकदा विश्वास टाकावा असं वाटतंय वैयक्तिक, म्हणजे अगदी तुम्ही एवढं सगळं बघितलं.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही. वैयक्तिक शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
सर, किस, सर विपक्ष लगातार किसान किसानों
दादा दादा दुसरा विषय असा आहे की उद्धव ठाकरेंना जेव्हा विचारलं जातं, प्रश्न विचारला जातो, आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार आहात, तुम्ही एकत्र राज ठाकरेंसोबत जाणार नाही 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 उद्धव ठाकरेंना माध्यम जेव्हा प्रश्न विचारतात की तुम्ही आता राज ठाकरेंसोबत जाणार आहात का, युती करणार आहात का, हा प्रश्न जेव्हा विचारला तेव्हा सांगतात महाराष्ट्राच्या जे मनात आहे ते घडणार आहे.
मी हा
म्हणजे महाराष्ट्राच्या मनात काय नेमकं?
हे कधीच म्हणू शकत नाही राजनी शिवसेनेत यावं का यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य. त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार काय स्वतःच अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास अठ्ठेचाळीस वर्षात जे मिळवलं याने अडीच वर्षात शिवसेना साफ करून टाकली. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची, यांची शिवसेना कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे.
सर सर किसानों के मुद्दे को लेकर किसानों के मुद्दे।
Audio Jungle.